नमस्कार. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातून येत आहे. कोंडाईबारी घाटात ट्रकने शेकडो मेंढ्यांना चिरडले. अतिशय दुर्दैवी घटना. आंध्र प्रदेश राज्यातून गुजरातच्या दिशेने जाणारा भरधाव ट्रक, या भरधाव ट्रकने मेंढ्यांना अक्षरशः चिरडले असून रस्त्यावरती मेंढ्यांच्या मृतदेहांचा खच पडल्याचे दिसून येत आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की साक्री तालुक्यातील विजापूर येथील बोईकर परिवार आपल्या सातशे मेंढ्यांसह गुजरात राज्यात जात असताना विसरवाडीच्या पुढे कोंडाईबारी घाटात सदरील अपघात झाला. मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने मेंढ्यांना अक्षरशः चिरडून काढले. त्यामुळे मेंढपाळांचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. यामुळे अक्षरशः मेंढपाळ दाम्पत्यांनी या ठिकाणी आक्रोश केल्याचे दिसून येत आहे. अतिशय दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. या ठिकाणी कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी दैवेलकडून विसरवाडीच्या दिशेने जात असताना रविवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास सदरील अपघात घडला आहे.